मी आरक्षणासाठी का तरसतोय हे तुम्हाला मी आत्ता दाखवते, जिवंत उदाहरण दाखवते. आणि दुसरं तिसरं कुणी नाही हो, माझा सक्का भाऊ आहे पाठीवर पाय देऊन आल्याला. आणि आत्ता तुम्ही जी, जी मी दाखवताय तुम्ही आत्ता बघा, तो विहिरीचे कामं घेतो, विहिरीचे कामं घेतो. पण ज्या वेळेला आणि त्या कामामध्ये मी सांगते तुम्हाला असं काही जास्त फायदा येत नाही. आता ही बाई वेळोवेळी मराठीच्या विरोधात बोलती, वेळोवेळी मराठीच्या विरोधात बोलती की हिचं म्हणणं काहीतरी वेळा असं येते की डंपरनं फुलं टाकतात, जेसीबीनं फुलं टाकतात, अमकं टमकं. आणि आम्ही जरांगे पाटलांना का मानतो ही तुम्हाला मी आत्ता दाखवते. आता ही दुसरं तिसरं कोणी नसून माझा सक्का भाऊ आहे. जमीन आहे ईशाला, त्याच्या ईशाला मला दोन भाऊ आहेत. आत्तापर्यंत कितीतरी वेळा निसर्गानं साथ दिली नाही. माझ्या भावावर खूप देणं पाणी होण्यामुळं त्यानं काही जमीन विकली, दहा पाच दहा एकर जमीन होती विकली, राहिली ईशाला एक दोन एकर. आता त्या जमिनीमध्ये निसर्ग साथ देत नाही. बायकोच्या गळ्यातलं कानातलं मोडून पेरण्या केल्या तरी बी निसर्गानं साथ नाही दिली. इगिन वारं काही असतं, पाऊस पाणी इगिन वारं, पीक व्यवस्थित येत नाही. जरी पीक व्यवस्थित आलं तरी त्या पिकाला भाव मिळत नाही. बायकोला आशा दाखवलेली असती पीक निघलं की तुझं करू, पण ती पीक खायापुरतं बी निघत नाही. काय करणार पुढं? मग तो एक जमीन करत करत जोडधंदा म्हणून हे कामं करतोय, विहिरीचे कामं, विहीर गुत्ते घेतो, विहिरीचे बांधकाम करतो. आता तुम्हीच सांगा ही विहीर आहे कशी, किती खोल आहे ज्या वेळेला. आणि ही काही जी सी पीनं किंवा स्क्रीन लाव स्क्रीन लावून आतमध्ये माल वाळू सिमेंट आतमध्ये नेता येत नाही. पोत्यात माल भरतात, त्याला दावं बांधतात आणि त्यानं खाली विहिरीत सोडतात. कमीत कमी सात आठ परस विहीर आहे हो. आता ह्या बाईनं एक व्हिडिओ बनवला तर काय म्हणतात की महिन्याची हिनं तीस चाळीस हजार कमाई सरळ करती जरांगे पाटलांच्या विरोधात बोलून. हिला काय जाणीव आहे की गोरगरीब मराठा समाजाला काय कष्ट करावं लागतं. दुसरी गोष्ट, हिला पैसे पुरवणारे आहेत ना, हिला बुकायला जी स्क्रिप्ट देतात ते कदाचित पैसेही पुरवत असतील, पण जी कष्ट करताना त्याला माहीत आहे की घामाची किंमत काय आहे आणि एवढं कष्ट करून हातात काय पडतं. मग आता ही एवढे जीवावरचे कामं करतो, आता ही तुम्हीच बघा. हा माझा भाऊ आहे, विहिरीमध्ये माल ही पोत्यानं नेतो, पण आता जी ही विहीर बांधकाम करायला आहे ना, बांधकाम, ती बांधकाम बघा कशा प्रकारे करायला आहे. ज्या वेळेला कमरेला दावं लावून हा माझा भाऊ खाली उतरतो ना, त्यावेळेला ह्याला माहीत नसतं की दावं तुटलं, आपण मुंडीवर पडलो फिरलो, मुंडी मोडल, हातपाय मोडल, उद्या आपण लंगडे खुळे होऊ, ह्याला काही माहीत नसतं.
ह्याचे स्वप्न फक्त एक असतात की बाबा आज आपण खाल्लंय पोटापुरतं, पण उद्याची भाकर आपण कशी कमवायची? उद्या माझ्या पोराचं शिक्षण आहे, बायको लेकराचं सगळं उदरनिर्वाह करायचा आहे, कुटुंब भागवायचं आहे, कसं भागवायचं? का तर लग्न करून कुटुंबाची जिम्मेदारी माझ्यावर आलेली आहे. हाच विचार ह्याच्या डोक्यात असतो. ह्याला माहीत नसतं. एक दोन वेळा हा पडला पण विहिरीत उतरताना लागलं पण, पण ह्याने विचार नाही करत का कुटुंब. मग एवढी मेहनत करायची पोराला शाळा शिकवण्यासाठी, एवढी मेहनत करायची पोराला शाळा शिकवण्यासाठी. समजा आता ह्याला पण दोन पोरच आहेत, पोरांचं दहावीपर्यंत कसं तरी शिक्षण, कारण आता जे आता तुम्ही ही विहीर बघताय ना, त्या विहिरीमध्ये ह्याला किती महागं पडतंय असं तुम्हाला वाटतं? किती पडतं? तीस चाळीस हजार फक्त. दोन दोन महिने विहीर चढ चलती, दोन दोन महिने जीवावरचे कामं करून तीस चाळीस हजार महागं पडतात. कारण जी लावलेले रोजानं लोक असतात, हजार दोन हजाराच्या खाली हाजऱ्या नाहीत अशा अवघड कामं करायला. त्या लोकांचं द्यायचं, बाकीचं सगळं ही मा ही जी काय लाकडं गजण्या असतात, ही सगळा माल फील सगळं आणून तीस चाळीस हजार दोन तीन महिन्यात महागं पडतात. तीस चाळीस हजार दोन तीन महिन्यात. मला सांगा, दोन तीन महिने कुत्र्यासारखं जीवावर उद्धार होऊन काम करायचं, तीस चाळीस हजार महागं पडणार. तर त्या तीस चाळीस हजारात जे महिन्याचा खर्च असतो, राशन पाणी, त्याच्यातच अर्ध निम्म जातंय. लेकराच्या शिक्षणासाठी काय ठेवणार आहे? दहावीपर्यंत रडत खडत सरकारी शाळेत कसं तरी लेकरं शिकतात दहावीपर्यंत. दहावी नंतरचं काय? पोरगं चांगल्या मार्कानं बी पास होऊ द्या हो, ह्याचं पोरगं चांगल्या मार्कानं बी पास होऊ द्या. खेडेगाव आहे, खेडेगावाकडे शाळाच असतात आठवी नववी दहावी. पुढचं कॉलेज करायचं म्हणलं तर शहरात जावं लागतंय, बाहेरगावी जावं लागतंय. आता शहरात जायचं म्हणलं तर तिथं काय आपलं घरदार नसतं, मग त्यावेळेला हॉस्टेलला राहावं लागतं. बरं ठीक आहे, मग ज्या वेळेला पोरगं कॉलेजला घालतो आपण, कॉलेजच्या फीस तीन लाख चार लाख पाच लाख का? ओपन आहे ना, आरक्षण नाही, ओपन आहे. मग ओपन आहे म्हणलं तर भरा दोन लाख, भरा तीन लाख. टक्केवारी चांगल्या कॉलेजमध्ये असू देत नाही तर कुठल्या बी टक्केवारी घेऊन सुद्धा एवढे एवढे पैसे भरा. बरं ठीक आहे, हीच कामं करून महिन्याला हजार दहा हजार दोन हजार काय जे महागं पाडलेले असतील किंवा जी काही जमीन आहे जमीन घाण ठेवायची किंवा मग ती जमीन विकून कॉलेजच्या फीसचा पैसा भरला बी भरला बी तर नुसतं फीसचा पैसा भरून चालतो का हो? इतर खर्च कॉलेजच्या वह्या पुस्तकं आहेत म्हणा, पोराला तिथं राहायचं असतंय म्हणा, ते खर्च कुठून करायचा मग? कारण कॉलेज कॉलेजच्या फीससाठीच बापानं जमीन विकलेली असती किंवा घाण ठेवलेली असती, मग बाकीचा खर्च कुठून करायचा?
तीन चार महिने जे तीस चाळीस हजार मागं पडतेत त्याच्यात करायचा, कारण ती तर सगळं घर खर्चाला संपून गेलेलं असतं. मग कुठून करायचा? मग काय करायचं? बापानं आत्महत्या करायची का लेकानं आत्महत्या करायची? बापानं का करायची? तर मी माझ्या लेकराची शिकायची इच्छा असून, माझं लेकरू शाळेत हुशार असून मी त्याला पुढे शिकवू नाही शकत म्हणून बापानं आत्महत्या करायची? सांगा ना. का पोरानं आत्महत्या करायची की मी माझ्या बापाच्या डोक्यावर वजं होईलो, माझं शिक्षण बापाला वजं होईलं म्हणून, बाप माझा नाही शिकू शकत म्हणून, मला एवढी टक्केवारी आहे, मी एवढा अभ्यास केला तरी पण माझा बाप मला शिकू शकत नाही म्हणून आत्महत्या करायची? मग करायचं काय? दुसरा निर्णय कोणता? की बाप जी बिगारी काम करतो त्याच कामात पोरानं घुसायचं का? ह्या बाईला काय किंमत कळणार आहे त्याची? ह्या बाईला त्याची काय किंमत कळणार आहे? कसं असतं ना, पाणी किती खोल आहे ही बघण्यासाठी त्या पाण्यात उतरावं लागतं. जे जरांगे पाटलांनी पाहिलंय, जो अनुभव त्यांना आहे म्हणून त्यांची धडपड आहे. आणि ओबीसीतून आरक्षण जी पाहिजे त्यासाठी कमीत कमी वसतिगृह फ्रीमध्ये मिळतील, अर्धी निम्मी कॉलेजची फीस फ्रीमध्ये जाती, म्हणजे कमी फीसमध्ये घेतलं जातं. म्हणून जरांगे पाटील तरसत आहेत की बाबा नुसतं आरक्षणच नाही, नुसतं कॉलेजच नाही, तर बाकीचा जो लाभ आहे तोही भेटणं गरजेचं आहे. पण ह्या बाईला नाही कळणार. कितीतरी अशा आत्महत्या होतात, कितीतरी की पुरीच्या लग्नाला पैसा साठवलेला नसतो, कितीतरी पुरी लग्न हत्या आत्महत्या करतात की बाबा आपल्या लग्नाचं ओझं आपल्या बापाच्या डोक्यावर नको, चिठ्ठ्या लिहून आत्महत्या करतात. कितीतरी पोरं शिकल्यानंतर की बाबा मला पुढचं भेटत नाही म्हणून आत्महत्या करतात. पण ह्या बाईला त्याच्याशी घेणं देणं नाही. हिला फक्त जरांगे पाटलांचा विरोध करायचा आहे, फक्त जरांगे पाटलांचा विरोध करायचा आहे, बाकी काहीच नाही. तुम्ही समाज समजदार आहेत, मी एवढ्या लायकीचीही नाही की मी तुम्हाला समजून सांगावं, पण आत्ता तरी सावध व्हा आणि जरांगे पाटलांना सपोर्ट करा. आपल्या लेकरा बाळाचा प्रश्न आहे, ज्याचं जळतं ना त्याला कळतं.